वेगवेगळ्या ज्या ऊस जाती असतात तर त्या ऊस जातीचं जे आहे ते त्यांचं उगवण शक्ती जी आहे ती प्रत्येकाची वेगवेगळी क्षमता असते. तर त्याचं उदाहरण जे आहे ते आपल्याला इथं दिसेल. तर 17 डिसेंबर 2024 रोजी नॅचरल शुगरच्या माध्यमातून मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव येथून मोळ्या आणून जे आहे ते शेतकऱ्यांना देण्यात आलेल्या. तर हे नॅचरल शुगरची जी काही आंबा बाग आहे तर ह्याच्यामध्ये आम्ही काय केलं होतं, एक प्रयोग म्हणून दोन दोन ऊस जे आहे ते घेऊन प्रत्येक जातीचे दोन दोन ऊसं तर ते लागवड केलेली इथं सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब करून. इकडं पालचक पण पलीकडे दिसायली. तर ह्याच्यात काय केलं होतं की ही इकडची जी काही ही जी साईज इकडची जी काही दिसत आहे हा जो काही बेड, तर हा बेड आहे फुले ऊस 15012. त्याच्यानंतर जो आहे तो बाजूचा जो आहे तो हा, तर हा आहे CO 86032. त्याच्यानंतर त्याच्या बाजूचा जो आहे तो हा आहे. एकदम पानं जर आपण बघितलं तलवारीसारखी उंच उंच जी आहे ती दिसत आहेत आणि उंची वाढी चांगली झालेली आहे. तर हा आहे फुले ऊस 13007. आणि त्याच्या पुढं नंतर जे आहे ते शेवटचा जो दिसतोय बोर्ड तो आहे फुले ऊस 15006चा. बघा प्रत्येकाचं वैशिष्ट्य आहे वेगवेगळं. 15012चे आता इकडून हे उगून आलेले इथं, तर एकदम त्याचे पण पानं जे आहेत ते एकदम तलवारीसारखे असे सरळ आहेत, अजिबात कुठं टीप साईडला वाकलेले नाही आहे. आता हे जर 86032चं बघितलं तर इथं जर आपण हे बघितलं तर हे थोडंसं झुकलेलं आहे टीप साईडला. तसंच 13007चं एकदम तलवारीसारखं आहे, कुठं झुकलेलं नाही. मात्र 15006चं थोडंसं पान जे आहे ते मधातून अशा पद्धतीने हे झुकलेले असतात किंवा टीप साईडला झुकलेले असतात. हे ओळखीच्या खुणा आहेत. तर ह्याच्यात मी फक्त एवढं दाखवेन की वाढीच्या बाबतीत 15012 हे बघितलं ना आपण, फार काही अशी काही समाधानकारक वाढ झालेली नाही. आणखीनही हे डोळे जे आहे ते आणखीनही उगूनच येलेले आहे. बघा हा डोळा किंवा हा डोळा जो आहे तो उगूनच येतोय हे. त्याच्यानंतर हा इथला हा डोळा हा सुद्धा 15012चा आहे. आणि एवढ्या सगळ्या बेडमध्ये किती चांगले ऊस उगून आले तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, थोडीशी म्हणजे पानं डेव्हलप झालेले फक्त 11 ते 12 ऊस दिसत आहेत. ते जर कम्पॅरेटिव्ह आपण बघितलं तर इथं CO 86032 आहे. आपण व्यवस्थित जर बघितलं कशा पद्धतीने दिसतो हा जो दिसतोय थोडासा लालसरपणा प्रत्येक पानावर त्याच्या असतो हा, तर हा लालसरपणा आपल्याला इथं दिसेल. तर हा 86032. आणि त्याच्यानंतर सगळ्यात जास्त उंची झालेला जो आहे त्याचं खालून जवळून मी दाखवेन.
हा आहे 13007चा. तर लहानपणी ओळखण्याच्या खुणा ज्या असतात ना, तर हा जो वाढता भाग आहे त्याचा रंग ह्याचा एकदम फिक्कट असा गडद असा रंग असतो. मात्र ह्याचा एकदम असं इकडं 86032चा एकदम गडद असतो, मात्र याचा तेवढा गडद रंग असत नाही, जांभळसर असा. आणि हे जे ह्याचा जो काही इथला हा भाग आहे, कान म्हणतो आपण, ते जो काही जोडणारा जो काही भाग आहे नंतर तिथं येतात, आता तो डेव्हलप नाही झालेला, तर तिथला एक रंग हे अशा प्रकारचा असतो तो. ही ओळखायच्या खूण आहेत. आणि त्याच्यानंतर हा जो आहे तर हा 15006. तर बऱ्यापैकी समाधानकारक वाढ जी काही झालेली आहे तर ती 13007ची जास्त झालेली आहे. त्याच्यानंतर 15006ची झालेली आहे आणि ह्याच्यानंतर मग CO 86032 आणि नंतर 15012 अशी वाढ आहे. आता जी काही आम्ही निरीक्षणं घेतो आहे तर ब्रिक्सच्या बाबतीत उत्कृष्ट व्हेरायटी म्हटलं तर म्हणजे CO 86032 comparative 15006 ह्या समांतर चालतील. मात्र एकदम उभा राहणारा ऊस, वाढ चांगली असलेला ऊस म्हणून हा 15006 सध्या म्हणजे ह्या चारही ह्याच्यामध्ये कम्पॅरेटिव्ह जर केलं तर 15006 हा चांगला दिसतो आहे.